मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आपण एकतर बौद्धिकदृष्ट्या कुठंतरी गुलाम झालेलो आहोत किंवा अगतिक झालेलो आहोत किंवा लाचार झालेलो आहोत किंवा आपल्या डोक्यावर आपलं मस्तक राहिलेलं नाही किंवा मस्तक असेल तर त्या मस्तकामध्ये जो काही मेंदू नावाचा भाग आहे तर त्या मेंदूवर कुणीतरी ताबा मिळवलेला आहे याची सिद्धता देण्यासाठी कुठल्याही मानसोपचार तज्ज्ञाच्या सर्टिफिकेटची गरज आता राहिलेली नाही. कारण जवळपास पंच्याहत्तर वर्षापूर्वी भारतीय राज्यघटनेने जो काही संविधानाचा अधिकार तुमच्या आमच्या हातामध्ये दिला तर त्यावेळेस संविधानाची निर्मिती होत असताना किंवा झालेली असताना किंवा त्याचं राष्ट्रार्पण झालेलं असताना आपल्याला त्याच्यातून एक असा अधिकार मिळाला की या देशाचा जो काही राजा असेल किंवा राज्यकर्ता असेल तर तो कुठल्याही आईच्या पोटातून जन्म घेणार नाही, तर तो तुम्ही आम्ही निवडून दिलेल्या मतदानाच्या अधिकारातून, मताच्या पेटीतून तो जन्म घेणार असेल. आणि मग त्या ठिकाणी जर आपण चुकीचे माणसं निवडून देत असू तर आपल्यासारखे आपणच मूर्ख आहोत याची सिद्धता देण्याची आता अलीकडच्या काळामध्ये गरज उरलेली नाही. त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा एक पुढची एक क्लिप दाखवतो, ती तुम्ही बघा.
त्यांचं म्हणणं आहे की आर एस एसवर बंदी घाला. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एसवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अ, अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि अ, निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक अ, कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती अ, वर काम करणारं.
एव्हाना तुमच्या आता हा आशय लक्षात आलेलाच असेल की हे जे बोलणारे आहेत, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देणारे जे आहेत तर राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री, म्हणजे ज्यांनी काही वर्षापूर्वी गुवाहाटी मार्गे येऊन या राज्यामध्ये सत्ता मिळवून सत्तेची खेळी करत अगदी पहाटे पहाटेच्या शपथविधीचे सोपस्कार करत यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार सुद्धा सांभाळलेला आहे आणि सध्या ते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून लाडक्या बहिणीच्या प्रश्नाला उत्तर देताना बळीराजाचं नाव ते आपल्या तोंडातून घेतात आणि दुसरीकडे पत्रकार त्यांना प्रश्न विचारतात की कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीनं आर एस एस वर बंदी घातलेली आहे त्या पद्धतीनं कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये जाऊन आर एस एस आपली सदस्य नोंदणी करून वातावरण दूषित करत आहे की ज्या आर एस एसला शंभर वर्ष नुकतीच पूर्ण झालेली आहेत आणि ती संघटना कशा प्रकारची आहे याबाबत अनेक वेळा समाज माध्यमामध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि त्याच्यावर बंदीची मागणी पुढे येत आहे. तर हे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं जे काही वक्तव्य आहे तर हे त्यांच्या उपमुख्य उपमुख्यमंत्री पदाला न शोभणारा आहे, कारण संविधानिक पदावर एका जबाबदार व्यक्ती म्हणून ते असं विधान करू शकत नाहीत. कारण त्या गोष्टीची जी काही असेल तर ती यांना त्या गोष्टीची, आता बाकीचे शब्द आम्ही त्याच्यासाठी वापरणार नाही, परंतु त्या गोष्टींची जाणीव त्यांना व्हायला पाहिजे की हे आर एस एसनं नियुक्त केलेले वकील नाहीत किंवा आर एस एसनं त्यांना वकीलपत्र दिलेलं नाही. एखाद्या संघटनेविषयी ज्यावेळेस आक्षेप येत असेल तर तो आक्षेप घेण्याचा अधिकार प्रत्येक भारतीयाला आहे, प्रत्येक सामान्य माणसाला आहे. आणि ज्यावेळेस आर एस एस वर बंदीची मागणी जर कोणी करत असेल तर त्याबाबत योग्य ती चौकशी करून कारवाई केली जाईल. जर आर एस एस कुठे दोषी आढळत असेल तर त्यांच्यावर बंदी घालण्याबाबत नक्कीच विचार केला जाईल. हे विधान जबाबदारीचं ठरलं असतं, मात्र हे उपमुख्यमंत्री म्हणून आर एस एस ची ज्या पद्धतीनं वकालत करत आहेत तर त्या पद्धतीनं हे यांच्या पदाला किंवा संविधानिक पदाला शोभणारी बाब नाही, हे नक्कीच. दुसरीकडे आर एस एसच्या बंदीची मागणी ही कुठल्या कारणाने पुढे येत आहे, कारण आर एस एस वर यापूर्वी चार वेळा बंदी आलेली आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्यात आधी इंग्रजांची सत्ता असताना या आर एस एस वर बंदी आली होती. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा गांधी, की ज्या महात्मा गांधींनी आयुष्यभर अहिंसेची पूजा केली, त्या महात्मा गांधीला हिंसेनं संपवणारे कोण होते, हे नथुरामजी गोडसे कुणाचे होते हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यानंतर आर एस एस वर बंदी आली होती. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान ज्यावेळेस आणीबाणी या देशामध्ये लागू झाली त्यानंतर त्यावेळेस पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा बंदी आली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद ज्यावेळेस उद्ध्वस्त करण्यात आली त्यावेळेस पुन्हा एकदा चौथ्यांदा बंदी आली होती. आणि आता कर्नाटक सरकारने या संघटनेवर बंदी घातली आहे. आता त्याचं अंतिम टप्प्यामध्ये ते जरी असलं तर ती बंदी लागू होईल नाही होईल तो नंतरचा प्रश्न. महाराष्ट्रातही ती मागणी जोर धरते आहे. याचं कारण म्हणजे मकासरे नावाचा एक फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा कार्यकर्ता आणि त्यांचा मित्र हे कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये फिरत असताना त्या ठिकाणी आर एस एस या संघटनेची नोंदणी, सदस्य नोंदणी होताना दिसली आणि त्यांनी त्या गोष्टीला आक्षेप घेतला की आर एस एस ही नोंदणीकृत संघटना नाही, जर असेल तर त्यांच्या घटनेची जी काही बायलॉज म्हणतो आपण तर त्या बायलॉजची मागणी अनेक वेळा झालेली आहे. ते बायलॉज कधी समोर आलेली नाहीत, त्यांची ध्येय धोरणं उद्दिष्ट हे अजूनही माहीत नाही आणि ती कशा पद्धतीनं काम करते हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि अशा स्थितीमध्ये पहिल्यांदा या अलीकडच्या काळामध्ये वंचितनं चोवीस ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आर एस एसच्या बंदीच्या मागणीसाठी आर एस एसच्याच कार्यालयावर मोर्चा काढला. मोर्चा काढत असताना आर एस एस त्या मोर्चाला सामोरी गेली नाही गेली तो भाग वेगळा. पोलिसांनी तो मोर्चा यथावकाश अडवण्याचा प्रयत्न केला, तो भाग वेगळा. मात्र आर एस एस ही एक राजकीय संघटना नाही, मात्र आर एस एस ही राजकीय पक्षांना चालवणारी एक संघटना आहे. आणि वंचित बहुजन आघाडीने ज्या वेळेस मोर्चा काढला तर ती एक राजकीय पक्ष म्हणून त्यांनी हा मोर्चा काढलेला असताना ही अशा प्रकारे जाब विचारणारी पहिला राजकीय पक्ष तो ठरत आहे किंवा ठरला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये हा प्रश्न कुठल्या पक्षाचा नाही, संघटनेचा नाही, तर तुमच्या आमच्या भारतीयांच्या, समस्त भारतीयांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तर अशा स्थितीत सर्व राजकीय पक्षांनी या मोर्चाला पाठिंबा देणे गरजेचं होतं. सर्वसामान्य माणसांनी याच्यासाठी आपला देश वाचवण्यासाठी, कारण धर्मापेक्षा देश मोठा असतो, वाचवण्यासाठी किंवा देशाचं रक्षण करण्यासाठी, कारण जी काही सध्या आता लचकेतोड सुरू आहे तर त्याच्यासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरणं किंवा त्यांना पाठिंबा देणं गरजेचं होतं. मात्र प्रवीणदादा गायकवाड यांनी पत्र देऊन संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या मोर्चाला पाठिंबा दिला. मात्र दुसरं जे काही राजकीय संघटना आहे तर ते संभाजी ब्रिगेडचं राजकीय संघटन जे ज्यांची विचारधारा ही जुळती मिळती आहे तर ती संघटना अजूनही गप्प आहे किंवा त्यांना साधं एक पत्रकही काढता आलेलं नाही. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. तर असो मित्रांनो, काल परवा दिवाळी झाली, भाऊबीजीचा पाडवा झाला आणि एक युट्यूबर आहेत, एक चांगल्या विचारवंत मुक्ता कदम यांची एक ही सोशल मीडियावरची जी पोस्ट आहे तर बलिप्रतिपदेला की बलिप्रतिपदेला शुभेच्छा देण्याची, बळीराजाचा उत्सव करण्याची ही एक आपली परंपरा आहे. आणि ह्या शुभेच्छा देताना राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत तर देवेंद्र फडणवीस यांनी जाणीवपूर्वक खोडसाळपणे बळीराजाचा जो काही फोटो आहे तर वामन त्यांच्या डोक्यावर पाय देतो आहे असा फोटो जाणीवपूर्वक केलेला आहे. कारण या राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत तर ते आर एस एसचे आहेत, दुसरीकडे ते जातीने कोण आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. दुसरे एक केंद्रीय मंत्री आहेत नितीनजी गडकरी यांनी सुद्धा त्याच पद्धतीने शुभेच्छा दिल्या. मात्र बाकींनी बळीराजा किंवा पाडव्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर असा हा खोडसाळपणा गेल्या अनेक वर्षापासून होतो आहे. यापूर्वी ही गोष्ट उजागर झालेली आहे की बळीराजाला कशा पद्धतीनं पाताळामध्ये धाडलं किंवा त्यांना केरळामध्ये पाठवलं किंवा ते दैत्यराज म्हणून त्यांच्या राज्यामध्ये सगळी लोक कशी सुखी होती या गोष्टीची चर्चा वेगवेगळ्या साहित्यातून वारंवार होत असते. आणि मग जाणीवपूर्वक राज्याचे मुख्यमंत्री